आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार असल्यामुळं इथं मी बाहेर उंबरठ्याचं पूजन करून घेतलेलं आहे, म्हणजे हळदीचं लेपन करून घेतलं. आज देवांश घरी असल्यामुळं ना रांगोळ काही टाकली नाही, कारण देवांशीनं रांगोळ काही ठेवणार नाही. तर इथं मग मी फुलं आणलेले होते जास्तीचे, तर मग फुलांची सजावट करून घेतली, फक्त स्वस्तिक रांगोळ म्हणून टाकलेलं आहे. तर इथं मी उंबरठ्याचं पूजन करून घेतलेलं आहे. आणि सकाळी सकाळी ना मग इथं मी आंब्याचे पानं तोडून आणलेले होते बाजूच्या ताईकून, आंब्याचं झाड असल्यामुळं तर त्यांच्याकडून आंब्याचा एक दोन डहाळा तोडून आणला. आणि इथं मला थोडंसं ग्रीन कलरचं देवीसाठी वेणी बनवायची होती. तर इथं मी एक पुठ्ठा असतो ना नोटबुकचा, तर तो असा अर्धा गोल कट करून घेतला. आणि इथं आंब्याचे पानं आपलं स्टॅपलर असतं ना, तर त्या स्टॅपलरच्या सहाय्यानं इथं मी असे ते लावून घेत होते. तर इथं मग मी ह्या पद्धतीनं असं गोल गोल करत, तर इतकी छान वेणी तयार झालेली होती आणि एकदम सुंदर दिसत होती. तर इथं मी ह्या पद्धतीनं असे ते लावून घेतलेले. आणि मधामधात मला देवांश घरी असल्यामुळं तोही मदत करत होता, म्हणजे मला तोडून देत होता. तर इथं ह्या पद्धतीनं अशी गोल वेणी तयार करून घेतली. त्याच्यानंतर मला आज आहे ना इथं बाजूनं पूजा मांडायची होती, मला थोडंसं आज ग्रीन कलरचं टेक्चर द्यायचं होतं पूजेला. तर इथं मग मी बाजूनं स्वस्तिक काढून घेतलं, त्याच्यावरती चौरंग टेकवला आणि ते चौरंगावरती ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस असतो ना, तर तो टाकून. आणि मागच्या वेळेस मी जे कमळाचं फूल बनवलेलं होतं तर ते फूल ह्यावेळेस टेकवलं मी. मागच्या वेळेस माझ्या लक्षातच राहिलं नव्हतं. आणि त्या कमळाच्या फुलावरती एक चौरंग टेकवला छोटावाला, आणि त्याच्यावरती परत एक वस्त्र टाकून त्याच्यावरती अष्टकमल काढून त्याच्यावरती हळदी आणि कुंकू वाहून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती मी आता कलशाची स्थापना करून घेते. तर चला मी पूर्ण पूजा मांडून घेते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला इथं माझी पूर्ण पूजा मांडून झालेली आहे. मी काही तुमच्यासोबत पूजा म्हणजे शेअर केली नाही मी कशा पद्धतीनं मांडलेली आहे, पण ह्यावेळेस आहे ना मी ग्रीन कलरचा थीम दिलेलं आहे पूजेला. मी तसं दाखवते तुम्हाला की मी कशा पद्धतीनं पूजा मांडलेली आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस मी वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र शिवले आणि ते वस्त्र देवीला परिधान केले. तर ह्यावेळेस आहे ना मी ग्रीन कलरचं वस्त्र शिवलेलं आहे, ते पण मी आज सकाळी शिवलं आणि त्याच्यानंतर पूजा मांडणी केली, कारण काल शिवायचं होतं ना. तर देवांशी ना तर त्याच्या स्कूलमध्ये डान्स होता, तो व्हिडिओ तुम्हाला यायचा बाकी आहे. तर डान्स असल्यामुळं काय झालं, खूप वेळ आहे ना 2-3 घंटे म्हणजे तिथंच थांबावं लागलं, कारण देवांचा डान्स तर लगेच 2 का 3 नंबरलाच होता, पण बाकींच्या मुलांचे डान्स होते ना, तर मॅडमचं म्हणणं होतं की थांबा. तर मग मी जवळपास 2-2.5 तास थांबले. तर मग त्याच्यामुळं काय झालं, मी घरी आले, त्याच्यानंतर मी लगेच स्वयंपाक बनवला आणि मग खूप उशीर झाला आणि मला जेवार पण आलं होतं. तर मी असं काही लवकर उठलेली आहे आणि लवकर उठून मी देवीसाठी वस्त्र शिवलेलं आहे. ते काही व्हिडिओमध्ये शेअर करत बसला ना तर मग त्या कामाला खूप वेळ जातो, तर त्याच्यामुळं मग मी काही ते शेअर केलंच नाही. तर इथं मग सकाळी वस्त्रसुद्धा शिवलं, त्याच्यानंतर पूजा मांडणी, देवपूजा, हे सगळे कामं, घरातली झाडझूड. आणि देवांश विशेष म्हणजे आज देवांश घरी आहे, कारण त्यांच्या स्कूलमध्ये काल गॅदरिंग झाली ना, तर त्याच्यामुळं आज सुट्टी दिलेली आहे आणि त्याला उद्या पण सुट्टी आहे. तर मग तो आता 2 दिवस घरीच राहणार आहे. तर तो खूप उशिरा उठला, म्हणजे सकाळी लवकर उठलाच नाही. तर मग त्याची आंघोळ, त्याचं जेवण म्हणजे मी त्याला त्याच्या हातानं जेवायला दिलेलं आहे. त्याच्यासाठी मी आलूचा पराठा बनवला, पण तो त्यांना खाल्लाच नाही. तर इथंच ठेवलेलं आहे ते ताट आणि त्याच्यासोबत त्याला श्वास दिलेला होता. तर त्यांना त्यातलं काहीच नाही खाल्लेलं, फक्त त्यांना एक केळ खाऊन घेतलेलं आहे. तर चला मी तुम्हाला पूजा तर पूर्ण व्यवस्थित मांडून झालेली आहे, सगळे मंत्र श्लोक सगळे पडून म्हणजे पठण करून झालेले आहे, पण पोथी वाचायची बाकी आहे, म्हणजे कथा आणि आरत्या करायच्या बाकी आहे. तर म्हटलं चला व्हिडिओलाही सुरुवात करूया. तर चला इथं मी छान अशी ही साडी घातलेली आहे आज. तर चला मी आता तुम्हाला पूजा दाखवते मी कशा पद्धतीनं मांडलेली आहे. हे बघा तुम्हाला दिसतंय का, पूर्ण ग्रीन कलरची पूजा केलेली आहे आज. तर चला मी आता सर्वप्रथम ना कथा वाचून घेते आणि आरतीसुद्धा करून घेते. तर चला. तर इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे. तर रांगोळसुद्धा मी ग्रीन कलरची टाकलेली आहे आणि माझ्याकडं हा छापा होता, तर त्या छाप्यानं अशी कलरफुल त्याच्यावरती अशी रांगोळ टाकून घेतलेली आहे. आणि इथं पूर्ण पूजेला आहे ना मी ग्रीन कलरचं थीम दिलेलं आहे. तर इतकं छान वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. तर चला तुम्हाला कशी वाटली पूजा हे नक्की मला कमेंट करून सांगा. संपन्न. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी द्वारका युगातली वशिष्ठाची. तर इथं मी कथा वाचून घेतली आणि त्याच्यानंतर लगेच आरत्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. तर आज मी आहे ना ओटीसुद्धा भरून घेतलेली आहे देवी मातेची, कारण 2-3 गुरुवार झाले मी ओटीच नव्हती भरलेली आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, तर म्हटलं चला आज ओटी भरून घेऊ. तर इथं मग मी देवी मातेची ओटीसुद्धा भरून घेतलेली आहे. आज एकादशी आणि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की आज उद्यापन करायला चालते का? तर हो, आज उद्यापन करायला चालते, कारण बऱ्याच वेळेस एकादशी आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार एकत्र आलेले याच्या अगोदर, तर उद्यापन करायला चालते. मी उद्यापन करणार का? तर मी सांगते तुम्हाला पुढं मी उद्यापन करणार की नाही.
इथं मी ह्या पद्धतीनं अशी रांगोळ टाकून घेतलेली आहे. इथं दोन्ही बाजूने असे समाया लावून दिलेले आहे आणि इथं मी आत्ताच आरती करून घेतलेली आहे. इथं धूप लावलेला आहे. इथं मी ओटी भरायची राहिलेली होती ना देवी मातेची, मी ओटीच नव्हती भरलेली, तर मी ह्यावेळेस ओटी भरून घेतलेली आहे. तर इथं ही ओटी वाहून दिलेली आहे. इथं मी आज दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि इथं या साईडनं पाणी ठेवलेलं आहे. आणि नोटबुकला जो कडकवाला पुठ्ठा असतो ना, तर तो पुठ्ठा घेतलेला होता, तर तो अर्धा गोल कट करून घेतला आणि त्याच्यावरती जे आंब्याचे पाणी ना ते असे टाचून घेतलेले आणि फुलंसुद्धा सुई धाग्यानं टाचून घेतले. तर इथं ह्या पद्धतीने अशी ही वेणी तयार झालेली होती. तर इतकं सुंदर लुक आलेलं आहे आणि ग्रीन कलरचाच मी ह्यावेळेस देवीला वस्त्र परिधान केलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं देवीचं रूप खुललेलं आहे. तर इथं माझी पूर्ण पूजा अशी व्यवस्थित मांडून झालेली आहे. ह्यावेळेस म्हणजे केळी आणलेली होती काल, तर केळीचा नैवेद्यसुद्धा दाखवून दिलेला आहे. तर इथं छान अशी माझी पूजा करून झालेली आहे. चला इथं पूर्ण पूजा करून झालेली आहे आणि आज माझ्यासाठी मी बटाट्याचा शिरा बनवलेला आहे, तर तो मी खाऊन घेते. आणि देवांशले पराठा खायला लावलेला आहे, तर तो ना अर्धा पराठा खाल्लेला आहे, बाकीचा पराठा त्यांना तसाच ठेवलेला आहे. तर चला मी आता फराळाचं करते आणि त्याच्यानंतर परत बोलते. देऊ काय करतोय? खेळतो. हे सगळे झाडाचे पानं तोडून आणले. कोणा तोडलं ते? तू तोडलं हे? आणि हे जेवण कोण करणार? नाही जेवायचं? श्वास खाऊन घेतला फक्त? नाही का? तर इथं आता संध्याकाळची वेळ झालेली होती. तर इथं मग मी दिवाबत्ती करून घेतली. उंबरठ्याजवळसुद्धा एक दिवा लावून घेतला आणि तुळशी मातेजवळसुद्धा दिवा लावून घेतलेला आहे. तर इथं माझी संध्याकाळची दिवाबत्ती करून झालेली होती आणि आमच्या गल्लीमध्ये बऱ्याच जणींनी उद्यापन केलेलं आहे, तर तिथेही दर्शनाला जायचं होतं, तर म्हणजे हळदी कुंकासाठी. तर इथं मग बाजूच्या ताईंना हळदी कुंकाला बोलवलं, तर मी तुमच्यासोबत थोडंसं ती पूजा शेअर करते. तर इथे ना बऱ्याच ताईंनी उद्यापन केलेले आहे. आमच्या गल्लीत 5-7 जणींनी उद्यापन केलेलं आहे. पण मी दरवर्षी काय करत असते, मी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत असते. तर मग ह्यावेळेस मला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवताच नाही आला, कारण आज एकादशी असल्यामुळं ज्या घरामध्ये एकादशी धरल्या जाते ना, तर त्या घरामध्ये उद्यापन करायला चालत नाही. आणि जर नुसते तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले नुसता जो गुरुवार येतो ना मार्गशीर्ष महिन्यातला, तर तो गुरुवार जर तुम्ही पकडला तर शेवटच्या गुरुवारी एकादशी जरी आली तरी तुम्हाला उद्यापन करायला चालते. पण मग मी दरवर्षी पुरणपोळीचा नैवेद्य म्हणजे पूर्ण स्वयंपाक बनवून मग मी ते उपवास म्हणजे पूर्ण सोडत असते, म्हणजे तो संकल्प. पण ह्या वर्षी मग तसं झालं नाही, कारण एकादशी आल्यामुळं मला तो नैवेद्य दाखवता आला नाही. तर म्हटलं चला, तर मग मी केंद्रामध्ये चौकशी केली, तर मग मला तिथून माहिती पडली की तुम्ही पुढच्या गुरुवारी हे उद्यापन करू शकता. तर त्याच्यामुळं मग मी उद्यापन केलं नाही. तसं मी पुढच्या गुरुवारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून पूजेची सांगता करणार, त्याच्यामुळं मी उद्यापन केलं नाही. तसं उद्यापन करायला चालते.
नैवेद्य तर चालत नाही, मग नैवेद्यामध्ये काय दाखवायचं? तर इथं मग मी काय केलं, बासुंदी बनवली, त्याच्यामध्ये काजू बदाम घेतले आणि एक केळ कट करून घेतलं. तर मी इथं आज हा नैवेद्य दाखवला. आपण इथं मखाण्याची खीरसुद्धा करू शकतो. एखाद्या वेळेस दूध केळंही दाखवलं म्हणजे नैवेद्यामध्ये तरी चालतं. इथे तुम्हाला जर काही बनवायला नाही झालं तर तुम्ही इथं खडे साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. तर चला इथं माझा नैवेद्य दाखवून झालेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.